Hello students, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर स्टुडंट, आज आपण इयत्ता चौथी विषय आहे परिसर अभ्यास, तर त्यासाठीचा आकारिका मूल्यमापन चाचणी क्रमांक एक या परीक्षेसाठीचा पेपर कशा पद्धतीचा असणार आहे, कसे प्रश्न विचारले जाणार आहेत, परिसर अभ्यास भागसाठी किती गुण, परिसर अभ्यास भागसाठी भाग दोन साठी किती गुण, तर या मार्क्सचं डिस्ट्रीब्युशन कसं असतं, कसे प्रकारचे कुठल्या धड्यावरचे प्रश्न विचारले जाणार, हे अगदी सगळं सगळं डिटेलमध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी विद्यार्थ्यांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजेच जसा परिसर अभ्यासाचा पेपर बघत आहात तसंच इतर विषयांचे व्हिडिओ जेव्हा अपलोड करेन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, तेही पेपर तुम्हाला बघता येतील. त्यासाठी बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला विद्यार्थ्यांनो, हा जो पेपर आहे हा पेपर आहे इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास, त्यामध्ये भाग एक दोन हे दोन्ही इन्क्लूड आहेत. पेपर आहे आकारिका मूल्यमापन चाचणी क्रमांक एक आणि एकूण गुण जे आहेत ते आहेत वीस गुण. तर यामध्ये आता परिसर अभ्यास भाग एक साठी गुण असणार आहेत बारा गुण. तर तुमच्या पेपरचा फॉर्मॅट हा अशा पद्धतीचा असतो. याच्यामध्ये तुमचं नाव, तुमच्या शाळेचे नाव, तुमचा हजेरी क्रमांक, तारीख हे याच्यामध्ये लिहायचं असतं. तर चला यामध्ये पहिला प्रश्न, प्रश्न पहिला प्रश्नांची उत्तरे लिहा आणि त्याला आहे तीन गुण, म्हणजे प्रत्येकासाठी असणार आहेत एक एक गुण. तर याच्यामध्ये पहिलं काय विचारलं आहे, फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या? तर उत्तर आहे फुलपाखराच्या वाढीच्या अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार वाढीच्या अवस्था आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न, वृक्षवासी प्राणी कोणाला म्हणतात? तर याचं उत्तर बघा, जे प्राणी नेहमी वृक्षांच्या सानिध्यात असतात किंवा जे झाडावर राहणारे प्राणी आहेत त्याला वृक्षवासी प्राणी असे म्हणतात. खार आणि माकड. ठीक आहे, चला तिसरा प्रश्न, धरण कशावर बांधतात? आणि उत्तर आहे धरण नदीवर बांधतात. ओके, चला प्रश्न पहिला आपला पूर्ण झाला आहे, तीन मार्कांसाठी होता, त्याची उत्तरही अशा प्रकारे लिहिली आहेत. नंतर आता प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्या हा जर प्रश्न आहे हा चार मार्कांसाठी आहे. आणि पहिलं बघा, जलसंजीवनी हे उपयुक्त द्रावणाचे एक उदाहरण आहे.
उपयुक्त द्रावणाचे उदाहरण आहे. तर जलसंजीवनी म्हणजे काय, पाण्यामध्ये साखर आणि मीठ विरघळून ते जे द्रावण तयार केले जातं त्याला जलसंजीवनी असे म्हणतात. त्यानंतर दुसरा, गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात तुरटी फिरवतात. आणि तिसरा, संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो, पावसाळा. आणि चौथा, फुलपाखराच्या अळी अळीला सुरवंट म्हणतात. ओके, तर प्रश्न दुसरा आपला पूर्ण झाला. प्रश्न तिसरा बघा, चूक की बरोबर ते लिहा. तीन मार्कांसाठी आहे. तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही आणि हे विधान आहे चूक. वडाच्या झाडाला वर्षभर पाणी असतात, बरोबर. शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते, तर हे आहे चूक. शेळी तिच्या पिल्लाला जन्म देते. आता चौथा प्रश्न, परिसरातील आपल्याला उपयोगी पडणाऱ्या वनस्पतींची नावे व उपयोग लिहा. अशा भरपूर वनस्पती आहेत आणि त्याचे उपयोग सुद्धा आहेत. तर इथे दोन मार्कांसाठी विचारलं आहे, दोन वनस्पती आपण लिहूयात. ओके, तर पहिली वनस्पती आहे कडुलिंब आणि त्याचा उपयोग आहे औषधं बनवण्यासाठी किंवा काही स्किन केअर प्रोडक्ट्स आहेत ते बनवण्यासाठी सुद्धा कडुलिंबाचा उपयोग होतो. त्यानंतर आहे सागाचे झाड. तर या साग या झाडात वनस्पतीचा उपयोग काय आहे, तर आपल्या घरामध्ये जे फर्निचर आहे हे फर्निचर बनवण्यासाठी. तर असे दोन उपयोग, दोन वनस्पतींची नावे आणि त्यांचे उपयोग आपण दिले आहेत. चला आता परिसर अभ्यास भाग दोन जो की आहे आठ मार्कांसाठी, त्यातला प्रश्न पाचवा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तीन मार्कांसाठी आहे. पहिला, शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले. पर्याय दिलेला आहेत महाराष्ट्रात, गुजरातमध्ये, राजस्थानात. पहिला पर्याय बरोबर आहे, शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. दुसरं, संत नामदेवचे निस्सीम भक्त होते, खंडोबाचे, विठ्ठलाचे आणि अंबाबाईचे. तर दुसरा पर्याय विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. आणि तिसरा, निजामशहाचा हा कर्तबदार वजीर होता, मलिक अंबर, फतेह खान आणि शरीफजी. तर पहिला पर्याय आहे मलिक अंबर.
हा कर्तबदार वजीर होता. चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न सहावा बघूयात. एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला हा प्रश्न तीन मार्कांसाठी आहे. घृणेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? तर याचं उत्तर आहे मालोजीराजे भोसले. तर विद्यार्थ्यांनो, इथे मी फक्त नाव लिहिलेलं आहे मालोजीराजे भोसले. तुम्ही पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. घृणेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार मालोजीराजे भोसले यांनी केला, असं पूर्ण वाक्यात तुम्ही उत्तर लिहायचं आहे. दुसरं, शिवरायांचा जन्म कोठे झाला? तर याचं उत्तर काय येणार? शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला. ओके. त्यानंतर तिसरा, समर्थ रामदासांनी कोणता संदेश दिला? सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, हा संदेश त्यांनी दिला. प्रश्न सातवा, जोड्या लावा. अ गट ब गट. तर याच्यामध्ये संत ज्ञानेश्वर त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे, त्यामुळे इथे येणार ब पर्याय. संत एकनाथ यांनी भारुडे लिहिलेली आहेत, त्यामुळे इथे येणार क पर्याय. तर विद्यार्थ्यांनो, हा होता इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास या विषयाचा आकारिका मूल्यमापन चाचणी क्र.एक, त्यालाच घटक चाचणी असं म्हणतो. तर त्याचा पेपर कशा पद्धतीचा असणार आहे, त्याचे प्रश्न कसे असणार आहेत, उत्तरं कशी द्यावी लागणार आहेत, हे सगळं आपण डिटेलमध्ये बघितलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.